असून हा आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला अनेकांना वृद्ध महिला असतील, आणखी अनेकांची परिस्थिती हलाखीची असते, अशा लोकांना पंढरपूरचा ध्यास लागतो, परंतु ते पंढरपूरचं दर्शन त्या ठिकाणी घेऊ शकत नाही आणि त्यामुळे एक प्रति पंढरपूर सोहळ्यानिमित्त पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी व्हावं, त्यामुळे कुऱ्हा परिसरात आपण हा सोहळा 4 वर्षापासून साजरा करतो आहे आणि प्रचंड प्रतिसाद, सगळे भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि त्यामुळे आम्हाला खूप समाधान असं वाटतं.
कळस दिसतो सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर. कळस दिसतो सोज्वळा, कळस दिसतो सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे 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 पंढरपूर. विठोबारायाचे नगर समचरणाची. हरिदास प्रेमे हरे हरिदास प्रेमे हरिदास. कळस दिसतो सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
कळस दिसतो सोज्वळा, कळस दिसतो सोज्वळा, बरवे बरवे पंढरपूर, बरवे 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 पंढरपूर.
विठोबारायाचे नगर.
असे माहेर संतांचे.
स्वामी बरवे बरवे पंढरपूर.